पोलिसांच्या चला चला पोलिसांच्या गाडीत बस सगळेजण, चला चला टाका आम्हाला, चला आम्हाला टाका, हे असलं काम करू नका. चला उघडा आम्हाला आत टाका.
वकील साहेब, हो वकील साहेब, आता तसं हे गुन्हा दाखल करणार आहे. चला चला उद्या काय आपण काय चोरी केली काय?
चला पुढे बसला जाता तुम्हाला सांगतो कसं आहे.
तुम्ही अन्याय केला आमच्यावर, अन्याय झाला हा मराठ्यांवर अन्याय, पोलीस बळाचा आणि प्रशासनाचा उपयोग करून हा अन्याय.
लक्षात ठेवा. लढेंगे जीतेंगे.
आज मुख्यमंत्री साहेबांचा आज मुख्यमंत्री साहेबांचा या असणाऱ्या प्रशासनानं काम केलं. ह्यांचा जो काय बोलावता धनी आहे, ह्यांचा जो काय देणारा धनी आहे, त्याच्या असणारा पाठीशी आज पोलीस प्रशासन मोहोळ तालुक्यातली नक्कीच उभं राहिले. हेच असणारा आणि प्रशासन दिसतंय. तहसीलदार साहेब स्वतः पी आय साहेब या ठिकाणी असताना पण मराठ्यांवर असणारा मनुष्यबळाचा वापर केला गेला. साधं निवेदन सुद्धा देऊन शकले नाहीत. मराठा नागवा झाला आणि हे अजित पवार गुलाबी असणारे कपडे घालून त्याला असणारा मराठीची संवेदना कळत नाही, त्याच्या थोबाडात एक असणारे मराठा नक्कीच आज पळपुटा हा असणारा अजित पवार जाहीर झाला. खऱ्यानंच मराठीची अवलाद नाही, ही एका बापाची अवलाद नाही असंच दिसतंय. जर मराठ्याचा असता तर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी, मराठीच्या भावना समजून घेण्यासाठी त्याला नक्की थांबला असता, पण ती मराठीची अवलादच नाही आणि मराठीची संवेदना त्याला कळत नाही, म्हणूनच त्यांना पळपुटा भाड्या आज असणारा निघून गेला अजित पवार. हेच असणारा आजच्या मराठ्यांनी पाहिलं, प्रशासनानं पाहिलं. आज मी त्या सर्वांचा निषेध करतो आणि ह्या पोलिसांचा सुद्धा निषेध करतो. या प्रशासनानं आम्हाला प्रेमाची भाषा बोलत असताना त्यांना आमची भावना, आमच्या असणारं निवेदन सुद्धा देऊ दिलं नाही. आज आम्ही मराठा नागना झालो आहे, तरी पण तरी पण आमची भावना या असणाऱ्या प्रशासनाने घेतली नाही. इथं पोलिसांची संख्या सगळ्यात जास्त आहे. त्या लोकांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं असणारं दमदाटी केली आणि आमच्यावर असणारं बळ वापरून आमचं असणारं आंदोलन मोडीत काढलं. हेच आज दिसतंय. आजच्या मोहोळ तालुक्यातील ह्या असणाऱ्या सभेचा मोहोळ तालुक्यातील जनता निश्चित येणाऱ्या विधानसभेमध्ये वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही किती पण असणारी मालकशाही करा, दंडशाही करा, पोलीसशाही करा, प्रशासनाची ताकद लावा, पण मराठा हा गप्प बसणार नाही. उद्याच्याला मराठा त्याच्या वोट बँकेतून, त्याच्या असणाऱ्या मनगटातून निश्चित टाकून देईल ही आज सांगतो.
तुम्ही तुम्ही जाणीवपूर्वक मराठ्यांना अडवलंय.
हो, जाणीवपूर्वक अडवलंय.
मराठीच्या
आणि तुम्ही जाणीवपूर्वक अडवलं.
जाणीवपूर्वक अडवलंय मराठ्यांना, जाणीवपूर्वक. उपमुख्यमंत्री
मग काय
तुम्ही बळाचा वापर केला, तुम्ही बळाचा वापर केला आणि तुम्ही आम्हाला थांबवलं. तुम्ही तुमच्या असणाऱ्या तुमच्या असणाऱ्या तुमच्या असणाऱ्या तुमच्या असणाऱ्या राजकीय वर्चस्वाचा तुम्ही वापर केला. करेंगे मरेंगे, करेंगे मरेंगे.
हम सब जरांगे. हम सब जरांगे.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
पुढे लाळ्या वकिलांना तुम्ही बांधलाय, तुम्ही बघा आता इथनं पुढं.
काय आमचे दोन नंबर धंदे नाही.
सकाळ.